आता आपल्यासोबत लक्ष्मी निवासचे चारही डिरेक्टर इथे आहेत. त्यांच्या कष्टांमुळे किंवा त्यांच्या क्रिएटिव्हिटीमुळे आपल्याला सगळं स्क्रीनवरती दिसतं आणि आपण त्यांच्यासोबत थोड्या आता गप्पा मारूया. Hello sir.
Lakshmi Niwas आणि paaru
दोन्हीच
हे सरांनाच द्या.
नमस्कार, मी राजू सावंत आणि अ, नितीन काटकर, अ, अजय कुरणे, अमित सावर्डेकर. हं. आता हे तिघही मिळून लक्ष्मी निवास करतात, कारण तुम्हाला एक तासाचा भाग दाखवायचा असतो म्हणून तिघांची मेहनत लागते आणि मी अर्ध्या तासाचाच भाग करतो, मी paaru करतो. <laughs>
पण या महा
आणि आता या दीड तासाचा महासंगम आहे तो या चौघांच्या अ, संगमामुळे आपल्याला बघायला मिळणार आहे.
हा, आता हा महासंगम- हां
तर तो कसा बघायला मिळणार आहे तुम्हाला सांगतीलच ते. आम्ही जाऊ.
बस नाही, थांब ना, इथेच थांब ना. तू पण सोबत असलं की बरं असतं.
चला.
दोन्ही सिरियलचं शूट सध्या एकत्र सुरू आहे, तर तुमचे काय हेक्टिक चालू आहे किंवा तुमचे अ, काही तारांबळ उडते का की तुम्ही समजून घेऊन सगळं एकत्र काम करताय?
नाही, आम्ही समजून घेऊन काम करतोय. तारांबळ पण आमची सगळ्यांची एकत्रच उडते, कारण अं, लग्न सोहळा आणि साखरपुडा एकत्र असल्यामुळे प्रत्येक विधीला ड्रेस चेंज आहेत, हेअरस्टाईल चेंज आहेत, त्यामुळे मध्ये तो चेंजिंगचा जो वेळ जातो ना, त्यामुळे जरा तारंबळ उडते, कारण सूर्यप्रकाश असेपर्यंत बाहेरचे सीन करायचे असतात असं.
उडते.
चाल.
आणि अ, आम्हाला असं ऐकिवात आहे, म्हणजे राजू सरांचं मी खूपदा नाव ऐकलंय, पण अ, नितीन सरांचे आणि अमित सरांचे आणि बरेच असे डिरेक्टर सर आहेत, त्यांचे हे बॉस आहेत असं
बापरे.
त्यांची ही गंगोत्री आहे.
आम्हाला कळलंय. So, हाही एक महासंगम आहे.
आमचाच महासंगम आहे.
हा एक महासंगम आहे.
आमचा एक मा- आमचा एक मा- आमचा एक मारुती नाहीये,
हाही एक महासंगम.
मारुती नाही, अनिकेत नाही.
अनिकेत नाहीये.
अ, ठीक आहे. सध्या सेटवरती एवढे सगळे आर्टिस्ट आहेत, पण तुम्हाला अ, सर्वात जवळचा आर्टिस्ट किंवा खूप असा आवडणारा आर्टिस्ट कोणता?
सर मी मी या इंटरव्ह्यू मध्ये मागे उभा आहे.
नाही सर, paaruचं सांगतील, नितीन सर आपले सेटचं सांगतील.
नाही, असं काही नाही. मला आहे ना, जो कलाकार म- मनापासून भूमिकेत घुसतो, सतत विचार करतो, म्हणजे काही असतात की उगाचच प्रश्न विचारतात, तर काही असतात जेन्युइन विचारतात आणि सीनचा अभ्यास करून सेटवर येतात, ते आवडतात. मग ते कोणी असतील, ज्युनियरमध्ये आलेला पण असेल आणि त्यांनी केलं अरे क्या बात, त्याचा नंबर घेऊन ठेवा, असं होतं.
म्हणजे तुम्ही एकदम स- सरळ उत्तर देऊन टाकल्याचं एक नाव हवं.
मला नाव हवं होतं, आता तसं वागावं लागेल त्या त्या नावाने ज्यांना आवडतं व्हायचं.
आई म्हणून आई म्हणून बघावं लागतं सगळ्यांनी.
तुमचं कोण फेवरेट असतं?
तेच ते सरांनी सांगितलं ना, एक उत्तर मिळालं. आई आई म्हणून आई म्हणून बघायचं. एखादं मूल आपल्या अभ्यासात कमी आहे तर ते आपलं मूल नाहीये, ते आपलंच आहे, असं नाहीये ते.
असं नाव हवं होतं की झालं असतं. ठीक आहे, तरी सध्या
मुळात आम्हाला नाही, लोकांना कुठलं कॅरेक्टर आवडतं हे महत्वाचं आहे.
हा.
आणि जसे लक्ष्मी निवासमध्ये खूप कॅरेक्टर्स आहेत आणि खूप चांगले चांगले कलाकार या सिरियलमध्ये काम करतात, सगळेच फेवरेट आहेत आमच्या सगळ्यांचेच.
तुम्हाला काय म्हणायचं?
सेम सरांनी सांगितलं ते, नितीन दादांनी सांगितलं ते सेम.
अभि अं, आता माझा एक वेगळा प्रश्न या दोघांसाठी. इथे चार दिग्दर्शक बसलेत.
तुमचा आवडता डिरेक्टर?
आतापर्यंत केलेलं काम, त्याचा अनुभव आणि आवडता दिग्दर्शक.
अरे बापरे, घ्या.
जो दिग्दर्शक रोल कॅमेरा त्यानंतर सॉरी, जो दिग्दर्शक रोल कॅमेरा ॲक्शन म्हणतो त्या ज्या सीनसाठी, तो त्या त्या सीनसाठी आपल्याला व्यवस्थित समजावतो, सांगतो हे कसं करणं आहे, करायचं, तो आवडताच दिग्दर्शक ना sir.
हा.
I am director's actor.
Actually मी पण नाही नाही मी पण हेच बोलणार होते की कधी कधी आर्टिस्टला कळत नसतं आपण स्क्रीनवर काय दिसतोय.
हां,
सो त्यातून मार्ग दाखवणाराच डिरेक्टर असतो. सो आर्टिस्ट तसा तसाच घडत जातो.
बऱ्याचदा आम्ही काहीतरी वेगळा विचार करून आलेलो असतं आणि अ, आधीच्या सीनचा आणि पुढच्या सीनचा कनेक्ट आम्हाला माहीत नसतो.
हां.
ते आम्हाला आमच्या प्रत्येक दिग्दर्शकाकडून अ, त्याचं फीडिंग येतं की बाबा हे असं करायचं आहे, असं नाही करायचं. सो नितीन सर असो, अजय सर असो, अमित सर असो आणि आता या महासंगममध्ये राजू सर, या सगळ्यांकडून आम्हाला ते कळतं हे याच्यापेक्षा जास्त नका करू किंवा याच्यापेक्षा कमी नका करू, हे सगळं कळतं आम्हाला.
चालेल, धन्यवाद.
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 Thank you, thank you.